ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नायगावमध्ये फुले विचारांचा ज्वालामुखी, 7 लाखांचा जनसागर, हजारो वाहनांचा लोंढा. सावित्रीबाई फुले स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्राच्या भूमिपूजनानं महाराष्ट्र हादरला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे आयोजित ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती समारंभ, सावित्रीबाई फुले स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्राच्या ऐतिहासिक भूमिपूजन सोहळ्याने महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय इतिहासात नवा अध्याय लिहिला. या कार्यक्रमात सुमारे 7 लाख नागरिकांची अभूतपूर्व उपस्थिती लाभली. या महामेळाव्यासाठी 3000 बसगाड्या, 10,000 टेम्पो ट्रॅव्हलर, हजारो चारचाकी वाहने व मोटरसायकलींमधून चांद्यापासून बांद्यापर्यंत, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, नागपूर, यवतमाळ, अमरावतीसह संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण व मुंबई विभागातून लाखो फुलेप्रेमी नायगावमध्ये दाखल झाले. या जनसागरात महिलांची व विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीय आणि निर्णायक होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रिकेप्रमाणे नियोजित कार्यक्रमानुसार स्मारकस्थळी भेट देऊन महात्मा फुले यांचे महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलंय. सावित्रीबाई फुले स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्राचा भूमिपूजन, पायाभरणी व शुभारंभ त्यांच्या हस्ते पार पडला. पत्रिकेप्रमाणे या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, ज्येष्ठ नेते छगनराजे भुजबळ, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री, स्थानिक आमदार, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे पदाधिकारी, विविध सामाजिक शैक्षणिक संघटनांचे प्रतिनिधी, ओबीसी बहुजन चळवळीतील नेते, महिला नेतृत्व आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. नायगावच्या प्रथम नागरिक म्हणून सरपंच स्वातीताई जमदाडे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जाहीरपणे खंत व्यक्त करत सांगितले की स्मारकासाठी मंजूर असलेले 150 कोटी रुपयांचे बजेट अर्थमंत्र्यांनी कपात करून 110 कोटी केले. इतक्या अपुऱ्या निधीत दर्जेदार स्मारक उभे राहणार नाही. त्यांच्या या वक्तव्याला प्रचंड टाळ्यांचा कडकडाट मिळाला. ज्येष्ठ नेते छगनराजे भुजबळ यांनी आपल्या भाषणात इतिहासाची आठवण करून देत सांगितलं की 2004 साली जवळा येथे स्मारकासाठी 20 ते 25 लाख रुपये मंजूर करून घेण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला होता. आज देवाभाऊंनी 150 कोटी रुपये मंजूर केले. देवाभाऊ देत आहेत, तो छप्पर फाडके देत आहे, असे जोरदार गौरवोद्गार त्यांनी काढलेत. या महासभेतून जनतेनं ठाम आणि स्पष्ट भूमिका घेत आक्रमक मागण्यांचा ठराव मांडला. नायगावचे नाव बदलून सावित्रीबाई फुले नगर करण्यात यावे. सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीचा वारसा जपत नायगावला एज्युकेशनल हब घोषित करावे. 2027मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांची 200वी जयंती असून त्याआधी देशभरातील सर्व फुले दाम्पत्य स्मारकांची कामे पूर्ण करावीत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा विषमतेचे प्रतीक असलेला शनिवारवाडा लोगो तात्काळ बदलून समतेचं प्रतीक फुलेवाडा स्वीकारावा. तसेच सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांचं सर्व साहित्य शासनानं पुनर्मुद्रित करून नाममात्र दरात उपलब्ध करून द्यावे, अशी ठाम भूमिका मांडण्यात आली. फुले दाम्पत्यांना जाहीर झालेला भारतरत्न पुरस्कार त्यांना जयंतीनिमित्त प्रदान करण्यात यावा अथवा त्यांच्या जागतिक योगदानाची दखल घेत ब्रिक्स, G20 सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांच्या माध्यमातून जागतिक दर्जा विशेष पुरस्कार सर्वप्रथम फुले दाम्पत्यांना द्यावा, अशी मागणीही करण्यात आली. ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी सांगितले की, ओबीसी महामंडळे, महाज्योती, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती, PhD fellowship आणि ओबीसी वसतिगृहांच्या निधीत जाणूनबुजून विलंब केला जात आहे. लोकसंख्येच्या प्रमाणात निधी न दिल्यामुळे प्रचंड असंतोष असून याच पार्श्वभूमीवर मंत्रिमंडळातील काही प्रमुख चेहरे कार्यक्रमास अनुपस्थित राहिल्याची चर्चा जनतेत उघडपणे झाली. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पुढील नियोजन जाहीर करत सांगितले की, संत शिरोमणी सावता महाराज तीर्थक्षेत्रासाठी 150 कोटी, सावित्रीबाई फुले महात्मा फुले पहिली मुलींची शाळा विकासासाठी 200 कोटी, महात्मा फुले स्मारक विस्तारीकरणासाठी 1000 कोटी, तसेच कटगुण व खानवडी येथे भव्य स्मारके उभारली जातील. हा महामेळावा दरवर्षी दसरा मेळाव्याच्या धर्तीवर भव्य स्वरूपात घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.